सिंधुदुर्ग जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे ओरोस आणि कसाल येथे पूरस्थिती उद्भवली आहे. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्याने नागरिकांची मोठी गैरसोय व नुकसान झाले. तेथून जिल्हाधिकारी कार्यालय काही अंतरावर असताना देखील जिल्हाधिकारी यांनी नागरिकांसाठी तातडीची उपाययोजना केली नाही. तात्काळ मदतकार्य करण्यात शासकीय यंत्रणा कमी पडल्याने आमदार वैभव नाईक यांनी जिल्हाधिकारी आणि कुडाळ तहसीलदार यांना धारेवर धरले. घरात पाणी शिरलेल्या कुटुंबियांना तात्काळ मदत पुरवण्याच्या सक्त सूचना आमदार वैभव नाईक यांनी त्यांना दिल्या.
पहिला निघालो कशाला? तुमच्या ओरसला काय झालं माहिती आहे ना तुम्हाला? हो, खाली पाणी आलं नाही, ते तीन चारशे लोक पाण्यात अडकले आहेत सगळे, त्यांची घरं एक वीस एक झाली आहेत. ओरस पासून तुमच्या मुख्य तुमच्या बंगल्यापासून एक दहा मिनिटं दोन मिनिटं सुद्धा नाही ते. आणि तिथे तुमचं अजून कुठे तलाठी आत्ता पोचलाय सर, सर्कल तलाठी नाही, तहसीलदार नाही, तुम्ही फिरताय गावभर. हो, कसालमध्ये नाही हो, कसालमध्ये कुठे होते? आता बघा तुम्ही ते विचारा, तुम्ही आता आहे कुठे? तुम्ही का कोल्हापूरला असणार आहे, तुमच्यावर कोणतं वचकच नाही. हा, ते तर पुढे हो, सकाळपासून तुम्हाला इ- इथे आलेले कलेक्टर इल्ले, यांना विचारा ना, ह्या लोकांना विचारा ना.
कोण नाही, कोण नाही, कोण नाही, इथे आम्ही आहे. शासकीय अधिकारी.
तुम्हाला तुम्हाला व्हिडिओ कॉल दाखवतो आता. एक मिनिट, सर्कलांशी बोला तुम्ही, सर्कलांशी बोला.
एकही माणूस आला नाही.
तो वाडीत गेलो म्हणतात.